जर तुम्ही खरे महाराष्ट्रीयन आहात आणि तुम्हाला मराठी भाषा एकदम चांगली जमते आणि प्रत्येक शब्दाचा तुम्हाला मराठी अर्थ माहिती आहे, तर तुम्ही सिद्ध करू शकता. कारण हा आजचा टॉपिक सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये उपयुक्त तर आहेच आहे, पण आपल्या मराठी भाषेचा एक महत्त्वाचा विषय पण आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला जे काही इंग्रजी शब्द आहेत ते पण एका विशिष्ट क्षेत्रामधले, तर त्याचा मराठी मिनिंग आपल्याला विचारला जातो, प्रत्येक परीक्षांमध्ये विचारला जातो. आणि हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. त्याच्यामध्ये आता काही वर्ड्स मी तुम्हाला देतोय. फॉर एक्झाम्पल कीबोर्ड. तर IT क्षेत्रामधले जे काही IT क्षेत्रामधील म्हणजे कॉम्प्युटर, संगणक, टेक्नॉलॉजी या सर्व गोष्टीमधील जे महत्त्वाचे शब्द आहेत त्याचा अर्थ सांगायचा आहे. कीबोर्डला मराठीमध्ये काय बोलतात? तर आपण महाराष्ट्रीयन आहात, प्रत्येकाला मराठी भाषा जमते, तर प्रत्येकाने आपलं उत्तर चॅटबॉक्समध्ये टाईप करायचे, जमते का आपल्याला? तो कीबोर्ड म्हणजे काय, then server म्हणजे काय सांगायचे पटकन फास्ट. मला सांगा ऍप्लिकेशन, मोबाईलमध्ये आपल्या ऍप असतात, ऍप्लिकेशन असतात, त्याचा अर्थ काय, तो मराठीमध्ये मिनिंग सांगायचा. व्हिडिओ या शब्दाचा मराठीमध्ये मिनिंग काय, लक्षात घ्या. आज आपण आजच्या टॉपिकमध्ये या सर्व गोष्टी बघणार आहे, जेणेकरून आपला जो मार्क आहे ना तो जाणार नाही आणि आउट ऑफ मार्क्स आपण या टॉपिकमध्ये घेऊ शकता. एवढे महत्त्वाचे वर्ड्स आपण पाहणार आहे. हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे आणि सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. तर सुरू करूया आपण या टॉपिकला. माहिती तंत्रज्ञानातील इंग्रजी शब्दांचे मराठी पर्यायी शब्द. तो माहिती तंत्रज्ञान म्हणजे IT, information technology, जसं की बँगलोर इंडियाचं IT hub आहे, त्याच्यामध्ये कॉम्प्युटर, इंटरनेट ह्या सर्व गोष्टी आल्या. तर त्या संबंधित जे शब्द आहेत ना हे स्कॉलरशिपमध्ये विचारले जातात. सैनिक स्कूलसाठी महत्त्वाचे आहेत, नवोदय विद्यालयासाठी, पॅसेजसाठी महत्त्वाचे, सगळ्यांसाठी महत्त्वाचे आहेत. तर पहिला शब्द आपल्याला कॉम्प्युटर, ह्याचा अर्थ आपला मिनिंग चॅटबॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंटमध्ये टाईप करायचं की कॉम्प्युटरला मराठीमध्ये काय बोलतात, हा बऱ्यापैकी सगळ्यांना जमू शकतो. त्याचं उत्तर आहे संगणक. तो संगणक, कॉम्प्युटर. पुढचा महत्त्वाचा वर्ड आहे कीबोर्ड. जसं आता आपण बघितलं तर कीबोर्डला मराठीमध्ये काय बोलतात, कीबोर्डला मराठीमध्ये काय बोलतात, टाईप करायचं फास्ट. याचं उत्तर आहे कळफलक किंवा त्याला अक्षरफलक, तर मेनली कळफलक असं बोललो तर कळ म्हणजे बटन आणि बटन दाबतो आपण, त्याच्यामुळे कीबोर्ड. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा वर्ड आहे मॉनिटर. तो मॉनिटर जे स्क्रीन असेल त्याच्यावरती आपण पाहतो सगळं, टीव्ही किंवा मॉनिटर, त्याला मॉनिटर म्हणतो. तर याचा मराठीमध्ये मिनिंग काय होतो, टाईप करायचं सर्वांनी फास्ट. याचं उत्तर आहे पडदा किंवा दृश्य फलक. पडदा किंवा दृश्य फलक, याच्यावरती आपण दृश्य पाहतो, त्याला पडदा किंवा दृश्य फलक असं आपण म्हणतो. पुढचा महत्त्वाचा वर्ड आहे इंटरनेट. तो इंटरनेट शब्दाला काय बोलतो, इंटरनेटमध्ये दिसतं आपलं की सगळं जोडलेलं असतं एकमेकांना, ह्याच्यावरून आपण सांगू शकता. याचा अर्थ आहे आंतरजाल, इंटरनेट आंतरजाल. पुढचा महत्त्वाचा वर्ड आहे फाईल. तो फाईल ज्याच्यामध्ये आपले जे काही डॉक्युमेंट्स असतात ते आपण ठेवलेले असतात एखाद्या विषयावरती आणि ते आपण फाईल बोलतो. तो फाईलला मराठीमध्ये काय बोलतात, टाईप करायचे फास्ट. तर उत्तर आहे संचिका म्हणजेच दस्तावेज. संचिका किंवा दस्तावेज दोन्ही शब्द आपण याला वापरू शकतो. त्याच्यामध्ये आपण आपले कागदपत्रे आपण असं म्हणतो किंवा संचिका असे म्हणतो.
Then folder. तो फोल्डर, त्या फोल्डरमध्ये आपण आपल्या फाईल ठेवलेल्या असतात. अशा प्रकारचा एक फोल्डर राहतो. टाईप करायचे याला मराठीमध्ये काय बोलतात फास्ट. यासाठी दिसते आपल्याला या ठिकाणी संचिका पेटी. तो संचिकासाठी संचिका पेटी असं आपल्याला म्हणू शकतो. पुढचा शब्द आहे वेबसाईट. तो वेबसाईट म्हणजे www अशी वेबसाईट आपली असते. वेबसाईटला मराठीमध्ये काय बोलतात? टाईप करायचं फास्ट. त्याचं उत्तर आहे संकेतस्थळ. तो बऱ्याच जणांना याच्या माहित आहे की वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ मराठीमध्ये. पुढचा महत्वाचा शब्द आहे पासवर्ड. तो पासवर्डला काय बोलतात? तो पासवर्ड फार महत्वाचा असतो. जसं पासवर्ड आपण कोणाला सांगत नाही आणि पासवर्ड अशा प्रकारे आपण लिहित असतो. तो पासवर्डला मराठीमध्ये काय बोलतात? टाईप करायचे फास्ट. बघूया आपण मराठी आपल्याला किती जमते. आपण महाराष्ट्रीयन आहात तर मराठीमधले आपल्याला किती शब्द माहिती आहेत. स्पर्धा परीक्षेसाठी हे शब्द आपल्याला परत उपयोगी पडणार आहेत. पासवर्ड म्हणजे काय? पुढचा शब्द पासवर्डसाठी आहे संकेत शब्द किंवा परवलीचा शब्द किंवा संकेत शब्द असं आपण मराठीमध्ये पासवर्डला बोलू शकतो. तो पण सगळेजण पासवर्डच बोलतो, त्याला आपण मराठीमध्ये काय आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा शब्द आहे ब्लॉग. तो ब्लॉग आपण ऐकतो, ब्लॉगिंग करतात लोक किंवा ब्लॉग हे थोडंसं सेमच आहे, पण ब्लॉग जे कॉम्प्युटर ब्लॉग करतात त्याचं मिनिंग काय? तर याचा मराठी मिनिंग आहे दैनंदिनी. तर दैनंदिनी म्हणजे ब्लॉग. पुढचा महत्वाचा वर्ड आहे क्लाउड. तो क्लाउड म्हणजे ढग नाहीये, तर क्लाउड म्हणजे इंटरनेटमध्ये पण क्लाउड असतं की ज्याच्यामध्ये सगळी माहिती आपण स्टोअर करू शकतो आपल्या वेबसाईटची. तर त्या क्लाउडचा अर्थ काय, मराठीमध्ये मिनिंग काय? याचा मिनिंग आहे मेघ संगणन. मराठीमध्ये आपण त्याला बोलू शकतो मेघ संगणन. पुढचा महत्वाचा शब्द आहे सर्व्हर. तो सर्व्हर हा इंटरनेटमध्ये सर्व्हर हा नाव येतो, शब्द येतो. सर्व्हर जे आहे ते एक प्रकारे तिथं सर्व्हर राहतो प्रत्येक ह्याचा वेबसाईटचा. तर सर्व्हरचा मराठी अर्थ काय? आता मराठी अर्थ आहे सेवादाता. जो सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणतो आपण त्याला सेवादाता, सर्व्हर असं आपण त्याला म्हणतो. त्यानंतर ना ऍप्लिकेशन. मोबाईलमध्ये आपण वेगळे ऍप्लिकेशन डाउनलोड करतो. हे ऍप्लिकेशन अँड्रॉइड मोबाईल ऍपमध्ये, तर ह्या ऍप्लिकेशनला मराठीमध्ये काय बोलतो आपण? टाईप करा ते फास्ट चॅट बॉक्समध्ये. त्याचा अर्थ आहे अनुप्रयोग. तो मराठीमध्ये ऍप्लिकेशनला आपण अनुप्रयोग असं बोलतो. पुढचा महत्वाचा वर्ड आहे लिंक. इंटरनेटमध्ये आपले लिंक असते, जसं की एखाद्या आपल्या व्हॉट्सअपला लिंक येते, आपण ती क्लिक करतो, लिंक येते. तो लिंकला काय बोलतो आपण? तो लिंकला HTTP हे सुरुवातीला लिहिलेलं असतं प्रत्येकाला. लिंकला काय बोलला तर मराठीमध्ये? तर दुवा. मराठीमध्ये याला आपण बोलतो दुवा. लिंकला आपण बोलतो दुवा. पुढचा महत्वाचा वर्ड आहे ब्राउझर. तर ब्राउझरमध्ये आपल्याला माहिती आहे आपल्या मोबाईलमध्ये Chrome browser, Firefox, Safari, Edge असे ब्राउझर असतात. तर या ब्राउझरला काय बोलतात मराठीमध्ये? टाईप करायचं चॅट बॉक्समध्ये फास्ट. त्याला बोलतात जालदर्शक. तो जालदर्शक असं म्हणलं तर ब्राउझरला जालदर्शक. पुढचा महत्वाचा वर्ड आहे ईमेल. तो ईमेल असता आपल्याकडे ईमेल येतो नाही का, आणि जसं त्यातलं ईमेल मध्ये जीमेल हा एक प्रकार आहे, म्हणजे तो त्याचाच कंपनीचं नाव आहे जीमेल, पण त्याला आपण ईमेल बोलतो. तर ईमेलला मराठीमध्ये काय बोलतात? टाईप करायचं फास्ट.
तर ईमेलला आपण बोलतो विद्युत पत्र, असं ईमेलला बोललं जातं विद्युत पत्र, कारण याला आपण इलेक्ट्रॉनिक मेल म्हणजेच विद्युत पत्र असं म्हणतो. पुढचा महत्वाचा शब्द आहे रिसायकल बिन. कॉम्प्युटरवरती आपल्या रिसायकल बिन असतं, त्याच्यामध्ये डिलीट केलेले फाईल्स इकडे असतात. तर रिसायकल बिनला मराठीमध्ये काय बोलतो आपण? तर रिसायकल बिनला आपण बोलतो पुनर्वापर पेटी. तो पुनर्वापर पेटी, त्याच्यामध्ये डिलीट केलेलं परत माघारी पण आणू शकतो, तो पुनर्वापर पेटी. Then settings, मोबाईलमध्ये आपल्या सेटिंग्ज असतात, त्या सेटिंग्जला आपण काय बोलतो? सेटिंग्जमध्ये आपल्या सगळ्या दिलेलं असतं, सेटिंग करतो आपण, तर त्याला मराठीमध्ये काय बोलायचं? त्याला बोलतो आपण व्यवस्था. एक अशी व्यवस्था केलेली असते, आपण प्रत्येक ह्याला बघू शकतो किंवा चेंज करू शकतो. पुढचा महत्वाचा वर्ड आहे अल्गोरिदम. तो अल्गोरिदम असतो आणि अल्गोरिदम हा कॉम्प्युटरमध्ये असतो अल्गोरिदम. तर अल्गोरिदमला मराठीमध्ये कार्यपद्धती असं म्हणतात. पुढचा महत्वाचा शब्द आहे इंटरफेस. तो इंटरफेस म्हणजे नाही का मोबाईलमध्ये आपल्या कशा प्रकारचं, प्रत्येक मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन किंवा त्याची साईज, कलर, फॉन्ट वेगळा असतो, त्याला आपण इंटरफेस बोलतो. इंटरफेसला मराठीमध्ये काय बोलतात? तर इंटरफेसला मराठीमध्ये बोलतात आंतरपृष्ठ किंवा संपर्क पृष्ठ असा इंटरफेसला बोललं जातं. मला सांगा आता व्हिडिओला मराठीमध्ये काय बोलतात? व्हिडिओ शब्दाला मराठीमध्ये काय बोलतात? सर्वांनी टाईप करायचे फास्ट. तर व्हिडिओला बोलतात चित्रध्वनिक्षेपक किंवा दूरचित्रवाणी, असे दोन शब्द याला आहे, चित्रध्वनिक्षेपक किंवा दूरचित्रवाणी असं व्हिडिओला म्हणलं जातं. पुढचा वर्ड तुमच्यासाठी, तर झेरॉक्सला मराठीमध्ये काय बोलतात? सर्वांनी कमेंट करायचे, टाईप करायचे. आजचा हा व्हिडिओ आपला कसा वाटला, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच्या अजून पुढचे महत्वाचे काही वर्ड्स आणि दुसऱ्या टॉपिकवरती आपण गोष्टी आणणार आहेत. तुम्हाला अजून काही गरज आहे तरी तुम्ही टाईप करू शकता. आजच्या व्हिडिओपेक्षा अजून काही महत्वाच्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, त्याच्यामुळे आताच या व्हिडिओला आपण तिथं लाईक करा, शेअर करून सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपण तिथे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला ऑटोमॅटिक मिळणार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. याचं एक उत्तर आपण टाईप करायचं फास्ट जाण्यापूर्वी.